ठाकरे बंधूंचा करिष्मा संपला नाही, पण तो पुरेसा राहिलेला नाही. संघटन आणि रणनीतीशिवाय केवळ नावाचा जोर आता विजय मिळवून देऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली होती. त्यामुळे मोठी चर्चा रंगली होती. पण निकाल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या समर्थकांच्या अपेक्षेच्या पूर्ण विरुद्ध लागला. नक्की काय घडलं? उत्कर्ष पॅनलचा दारुण पराभव झालेला आहे. ठाकरे बंधूंच्या पाठिंब्याने उभे केलेले पॅनल निर्णायक मतांनी हरलं. शशांकराव आणि लाड या पॅनलला भरपूर जागा मिळाल्या. त्यामध्ये शशांकराव यांना 14 आणि लाड पॅनलला 7 जागा मिळाल्या. मतदारसंघातील हा स्पष्ट संदेश मानू शकतो का आपण? ठाकरे बंधूंचा संयुक्त करिश्मा किमान या निवडणुकीत तरी मतदारांवर प्रभाव टाकू शकलेला नाही. आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या युतीच्या पहिल्या परीक्षेत फेल होणं त्यांना किती महागात जाऊ शकतं? कारण या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं. ठाकरे बंधूंचा करिश्मा या निवडणुकीत दिसेल आणि त्याचा फायदा आगामी महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊन होईल अशी ठाकरे समर्थकांची अपेक्षा होती. पण त्याविरुद्ध हा निकाल भरपूर काही सांगून जातो. फक्त भावनिक राजकारण आणि लोकांशी नसलेला कनेक्ट हेच या पराभवाच्या मागचं कारण आहे का? आणि त्याविरोधात स्थानिक राजकारणात भाजपाची पकड ही त्यांना 7 जागा जिंकून देऊ शकली का? बेस्ट पतसंस्था ही फक्त बँक किंवा पतसंस्था नाही, तर ती मुंबईतील कामगार, कर्मचारी आणि राजकीय नेटवर्कशी घट्ट जोडलेली संस्था आहे. एकत्र येण्याचा उशीर हेच कारण या पराभवामागे आहे का? उद्धव आणि राज ठाकरे यांची युती अचानक झाली. कार्यकर्त्यांमध्ये यासाठी पुरेशी तयारी झाली नाही. स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये समन्वयाचा अभाव दिसला. ठाकरे बंधूंच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव मोठा असला तरी संघटन बांधणी आणि मतदान यंत्रणा भाजपकडे खूप मजबूत दिसली. त्यामुळे यावर्षी त्यांना काहीसं यश मिळालं असं दिसून येतंय. कामगार मतदारांचा बदललेला कल. शिवसेना उद्धव ठाकरे गट किंवा मनसेकडील पारंपरिक मतदारांमध्ये नाराजी होती. त्यांनी स्पष्ट बहुमताने दुसऱ्या पॅनलचा पर्याय स्वीकारला. या निवडणुकीतील पराभवामुळे ठाकरे बंधूंच्या करिश्म्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ठाकरे बंधूंचा करिश्मा पूर्णपणे संपला आहे का? तसं म्हणणं घाईचं ठरेल, पण करिश्मा व्यक्तिमत्वाशी निगडीत असतो. पण निवडणुकीत फक्त करिश्मा पुरेसा नसतो. एकत्र येऊनही फायदा का झाला नाही? राजकीय युतीला कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळतोय की नाही? निवडणूक यंत्रणा, संघटन शक्ती या गोष्टी पूर्णपणे आवश्यक असतात. केवळ नेतृत्वाच्या भेटीगाठींनी निवडणुका जिंकता येत नाहीत. या निवडणुकीतील पराभव ठाकरे बंधूंसाठी स्पष्ट संदेश आहे. आगामी निवडणुकांमध्ये फक्त एकत्र येण्यावर भर न देता भक्कम संघटन आणि मतदारांपर्यंत पोहोचवणारी मोहीम राबवावी लागेल. ठाकरे बंधूंना जर खरोखर राजकीय पुनर्स्थापन करायचं असेल तर फक्त भावनिक लाट नव्हे, तर स्थानिक पातळीवरील प्रभावी संघटन शक्ती आणि रणनीती तयार करावी लागेल. हे निकाल उद्धव ठाकरे आणि राज युतीसाठी गंभीर इशारा मानला जातोय.